पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
पंढरपूर मंगळवेढ्याच्या विकासासाठी हजारो कोटींचा निधी उपलब्ध, आमदार समाधान आवताडे. मंगळवेढा प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढ्याच्या विकासासाठी माझ्या कार्यकाळात हजारो कोटींचा निधी मतदारसंघात उपलब्ध केला असला तरी अजूनही तालुक्यातील प्रश्नासाठी निधीची मागणी येत असल्याने त्या प्रश्नासाठी देखील निधीची उपलब्धता करणार असल्याची ग्वाही आमदार समाधान आवताडे यांनी दिली. त्यांच्या संपर्क कार्यालयात तालुक्यातील इलेक्ट्रॉनिक व प्रिंट माध्यमातून काम करणाऱ्या पत्रकारांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा संघटक सरचिटणीस शशिकांत चव्हाण, जिल्हा नियोजन समिती मंडळाचे सदस्य प्रदीप खांडेकर, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा अध्यक्ष राजेंद्र सुरवसे, रघुवीर मदने, व्यंकटेश पटवारी, रावसाहेब फटे, ज्ञानेश्वर बळवंतराव यांच्यासह विविध दैनिकांचे पत्रकार यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार समाधान आवताडे म्हणाले की, पत्रकार हा लोकशाहीचा चौथ्या स्तंभात काम करत असून सर्वसामान्यांच्या दुर्लक्षित प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम करून त्यांनी प्रत्येक वेळी गोष्टीला न्याय देण्याची भूमिका घेतल्याने ते प्रश्न सुटण्यास मदत झाली. आपल्या विधानसभेच्या कमी कार्यकाळात जास्तीचा निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी पार पाडताना यापूर्वी एवढा निधी कधी आलाच नाही. समाजात घडत असलेल्या घटना सत्य मांडून पत्रकारांनी दुर्लक्षित प्रश्नाला वाचा फोडल्यामुळे ते प्रश्न सुटण्यास मदत होत आहे. पत्रकारांचे प्रश्न देखील सोडवण्यासाठी आपण तत्पर असून त्याबाबतची त्यांनी मागणी सादर करावी. यावेळी दिगंबर यादव यांनी प्रास्ताविक करून तालुक्यातील वंचित घटकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे काम पत्रकारांनी केले असून आमदार समाधान आवताडे यांच्या कमी कार्यकाळातील विकास कामे व विधानसभेत सर्वाधिक प्रश्न उपस्थित केल्याची दखल माध्यमांनी घेतली असल्याचे सांगून भविष्यात देखील तालुक्यातील प्रश्नासाठी परखडपणे लिहून आपले प्रश्न सोडवण्यासाठी योगदान देण्याचे आवाहन केले.
संघटना दोन आहेत पण आतलं एकच आहे.
जय नाना बी आलेले आहेत इथं, सरपंच बी आहेत. सगळ्यांची नावं न घेता सर्व पत्रकार मित्र, आज आपला सन्मान करावा या निमित्तानं आपण काम करत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज आपण पत्रकारितेला बघतो. समाजामध्ये कुठं अन्याय होत असेल, समाजामध्ये एखाद्या गोष्टीला कुठं वाचा फोडायची असेल तर त्या ठिकाणी हा वृत्तपत्र असेल, यूट्यूब असेल किंवा कुठलीही चॅनल असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा तुमचा वृत्तपत्र मीडिया असेल, परंतु या ठिकाणाहून त्या ठिकाणी त्या अन्याय होणाऱ्या प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचं काम आज तुम्ही सर्वजण करता. हे करत असताना आपलाही सन्मान या समाजामध्ये झाला पाहिजे. आज आम्ही बघतोय की पत्रकार आपण करताय, की पत्रकारिता करत असताना सुद्धा पटवारी साहेब, काय काय पत्रकार आज माझे जवळचे मित्र आहेत, मी बघतोय की पत्रकारिता करत आलेले आहेत. काय काय जणांची एक एक पिढ्या झालेल्या आहेत, दोन दोन पिढ्या झालेल्या आहेत, परंतु काही जणांना राहायला घर नाही. अनेक अवस्थेतून या ठिकाणी समाजामध्ये प्रवास करत करत या ठिकाणी समाजाला सुद्धा न्याय देण्याचं काम तुम्ही करता. खरं म्हणजे एक पत्रकार मला भेटले, मी नाव नाही सांगणार, की जवळजवळ पत्रकारिता पंढरपूरचे आहेत, पत्रकारिता अठरा ते वीस वर्ष झालं पत्रकारिता करतात, अजूनही भाड्याच्या घरात राहतात, भाड्याचं घर ही बदललं का परत ती बदलतात. ही अशी दयनीय अवस्था माझ्या पत्रकार मित्रांची आहे. या गोष्टीला सुद्धा या ठिकाणी आपण न्याय दिला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही धावत असताना सुद्धा त्या ठिकाणी समाजामध्ये प्रत्येक अन्यायाच्या गोष्टीला तुम्ही तोंड देता. माणसारखं म्हणतोय माझ्या विरोधात लावतोय का बातमी, मग बघ असं म्हणतोय, परंतु या कुठल्याही गोष्टीला आपण न भीक घालता समाजापुढं एक समाजामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत त्या उपयोग त्या ठिकाणी आपण मांडल्या पाहिजेत, त्या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे, कुठल्याही गोष्टीवरती अन्याय झाला नाही पाहिजे. आज आपण बघतोय मतदारसंघामध्ये पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, दोन्ही तालुक्यामधून हजारो कोटीचा निधी, एवढे आकडे जर कधी ऐकलेले आहेत का आपण? म्हणजे मी आज लहानपणापासून इथेच वावरलोय, तुमच्यातच बागडलोय, तुमच्या बरोबरच आहे मी, पण हजारो कोटीचे आकडे आपण आतापर्यंत या पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये कधी ऐकलेले नाहीत. परंतु अशा हजारो कोटीचा निधी आज आपल्याला येतोय, एक चांगली बाब आहे. यातूनही आज मी बघतोय की एवढं होत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं विकासाची दिशा, कारण एवढीच प्रलंबित काम आहेत की प्रत्येक गावात काम देऊन देऊन मी एक आठ दहा कामं केली असतील, पण शंभर शंभर कामं पेंडिंग आहेत त्या गावातली, लगे लगे त्याही गोष्टी होणार नाहीत. परंतु भविष्याच्या भविष्यामध्ये ही राहिलेली पेंडिंग कामं सुद्धा तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, जनतेच्या सहकार्यानं आपण नक्कीच पूर्ण करू, एवढंच आपल्याला अभिवचन देतो. आणि आपला सन्मान करत असताना श्रीकांत साबळे साहेबांचं या ठिकाणी आपण एक पुस्तक लिहिलेलं आहे त्यांचं, तर या पुस्तकाची भेट आपण सर्व पत्रकारांना देतोय. ते आपल्या पंढरपूर मंगळवेढ्याचेच आहेत, तिथंच या ठिकाणी झालेले पंढरी संचारमधून त्यांनी सतत ले लेख लिहिलेले आहेत. आता सध्या पुण्यामध्ये उपसंपादक म्हणून त्यांनी गेले आठ वर्षे काम करतात, तर आपल्याच भागातले आहेत. तर त्यांचं त्यांनी लिहिलेलं एखादं बऱ्याचशा I P S I S या सर्वांच्या मुलाखती त्या ठिकाणी केलेल्या आहेत. या पुस्तकाचा लाभ आज तुम्ही तुमचं वाचन तर असतंय, लिखाण असतंय, परंतु हे वाचन लिखाण तुमच्या ह्याच्यापर्यंत जर आलं तर तुमच्यामुळं एखादं पोरगं गावातलं असेल किंवा आपल्या घरातलं असेल किंवा कोणी असेल, तर त्या एखादं पोरगं I P S I S असेल किंवा एखादी एम पी सी जरी झालं तरी सुद्धा ह्या पुस्तकाचं त्या ठिकाणी आपण केलेलं हा सन्मान नक्कीच होईल. त्यामुळं या पुस्तकाचं पुस्तकाची भेट आणि पेन, श्रीफळ, या ठिकाणी गुलाबपुष्प आणि शाल या.